नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल माळशिरस हिंदकेसरी मैदान खूप चांगल्या रीतीने पार पडलं. या मैदानात आपल्या नवम हिंदकेसरी बकासूरने फायनलचा गुलाल घेतला. दोन तीन वर्ष या मैदानात बकासूरला गुलाल भेटत नव्हता, परंतु काल वडकीच्या बायजासोबत नवम हिंदकेसरी बकासूरने गुलाल घेतला आणि पुन्हा एकदा दाखवून दिलं की तो प्रत्येक मैदानात गुलाल घेऊ शकतो. मित्रांनो, आता आपण बघूया बकासूरचं पुढचं नियोजन नक्की कसं आहे. तर आता आपण बघूया bakasur नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे. तर मित्रांनो, येत्या एकोणतीस जुलैला श्री राजेंद्र भाऊ पाटोले यांच्या वाढदिवसानिमित्त फलटण केसरी दोन हजार चोवीस भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान आयोजित होणार आहे. आणि या मैदानात मित्रांनो नवम हिंदकेसरी bakasur शंभर टक्के पळणार आहे. या मैदानाचं पहिलं पारितोषिक सुद्धा तुम्ही बघताय एक लाख एकावन्न हजार रुपये. मित्रांनो, या मैदानात मोहिल शेठ नक्कीच चांगला आणि टॉपचा पायरा करतील आणि या मैदानात देखील आपला लाडका bakasur फायनलमध्ये राहू शकतो. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि या मैदानाचं लाईव्ह एस टी सी लाईव्हवरती सुद्धा तुम्ही हे मैदान बघू शकता. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.